भारतीय जनता पार्टीच्या वतीने वेंगुर्लेत ऑपरेशन सिंदूर पदयात्रा काढण्यात आली होती. निवृत्त सैनिकांच्या नेतृत्वाखाली तिरंगा हातात घेतलेले NCC cadets, शिक्षक, विद्यार्थी, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. घोषणाबाजी, देशभक्तीपर गीते आणि हर घर तिरंगाचे संदेश देत रॅली शहरातून मार्गक्रमण करत वेंगुर्ला तहसील कार्यालय येथे पोहोचली. रॅली दरम्यान नागरिकांनी रस्त्यावर उभे राहून टाळ्यांच्या गजरात सैनिकांचे स्वागत केले. संपूर्ण शहरात तिरंग्याचा झेंडा आणि देशभक्तीच्या घोषणांनी वातावरण फुलून गेले होते. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वेंगुर्लावासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की वंदे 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 जय जवान.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.